आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक तालुक्यातील वासळी येथील श्री हनुमान मंदिरात श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या उटीच्या वारीनिमित्त सालाबादप्रमाणे दिनांक 18 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. 8 दिवसीय या सप्ताहामध्ये कीर्तन प्रवचन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सरोजताई अहिरे उपस्थित होत्या. भागवताचार्य हरिभक्त परायण अर्चनाताई आहिरे 8 दिवसीय यांनी भागवत प्रवचन केले. काल्याचे कीर्तनकार हरिभक्त परायण बाळासाहेब गतीर महाराज इगतपुरी यांचे झाले. या सप्ताहामध्ये अन्नदान गणेश आहेर यांनी दिले. या सप्ताहात भागवताचार्य हरिभक्त परायण भानुदास जाधव, कृषी अधिकारी संतोष फापाळे, हरिभक्त परायण राजेंद्र महाराज तुपे, हरिभक्त परायण निलेश महाराज गाढवे, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज घोटेकर, हरिभक्त परायण आबा महाराज गाढे आक्रोळेकर यांनी सेवा दिली.
किती किती सांगू मी सांगू कोणा. आज आनंद आनंद झाला. आज आनंद आनंद झाला. आज आनंद आनंद झाला. भयो जय कन्हैया लाल की.
कार्यक्रमाचे आयोजन संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण, रोशन चव्हाण, श्रीराम भावले, भास्कर भावले, मुकुंद चव्हाण, बहिरू मेढे, रामदास निकम, सुरेश दिवे, महादू डहाळे, उत्तम खेटरे, दत्तू बरबडे, अजय दिवे, सुरेश रोकडे, दीक्षीराम चव्हाण, सरपंच आशा खेटरे, मीराबाई निकम, मथुरा चव्हाण, सत्यभामा अस्वले, सिंधुबाई सातपुते आदी वासळी ग्रामस्थ उपस्थित होते.
वासळी गावामध्ये गेल्या 7 दिवसांपासून जो भक्तीचा ओघ सुरू होता, आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आहे. आज त्या निमित्ताने आपल्या गावामध्ये हरिभक्तपरायण गतीर महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. मी गावाच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते आणि महाराज आपल्याला सांगू इच्छिते की लोकप्रतिनिधी काय असतात. जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आपण भूषवत असतो तेव्हा खरं तर प्रतिनिधित्व म्हणजे सेवा आहे आणि तो सेवेचा भाव मनामध्ये ठेवून आज जी काही वासळी गाव असेल किंवा तालुक्यासाठी जी कामं करू शकले ती ताकद आणि ती जनसेवेचा भाव हा रक्तातून आहे. आणि त्याचं कारण असं की माझे वडील स्वर्गीय बाबूलाल सोमाजी आहिरे यांनी ह्या देवळाली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यावेळेस केलं, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने 1990 मध्ये आम्ही त्यांना गमावलं आणि त्यांची जी काही अपूर्ण सेवा राहिलेली होती ती सेवा पूर्ण करण्याच्या निमित्ताने स्वतःला मी या मतदारसंघाच्या सेवेमध्ये झोकून घेतलं आणि गेल्या 5 वर्षांमध्ये तालुक्यात जी काही कामं उभी राहिली त्याचं सर्व श्रेय हे माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे यांच्या चरणी अर्पण करते. कारण मात्या पित्याच्या आशीर्वादाशिवाय कुणीही जगात प्रगती करू शकत नाही. आणि त्यानंतर खरं श्रेय आहे ते या माझ्या मायबाप जनतेचं आहे की त्यांनी पहिल्यांदा 2019 मध्ये माझ्यावर विश्वास दाखवलाच, पण परत एकदा विकास कामांना समोर ठेवून इतर कुठल्याही गोष्टीला ते भुली पडले नाही आणि त्यांनी विकास कामांना आणि मला प्राधान्य दिलं. आणि परत एकदा वासळी गावामध्ये या निमित्ताने, काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने ज्यांनी मला मतं दिली आणि परत एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मनापासून आभार व्यक्त करते आणि ज्यांनी मतं नाही दिली त्यांचेही आभार व्यक्त करते. कारण विरोधात आणि ठीक आहे चालू राहतं, काही लोकांना लोक समजून घेण्यामध्ये उशीर होतो, तसं मला समजून घेण्यामध्ये काही लोकांना ही पंचवार्षिक कदाचित जाईल, पण नंतर 100% लोक सोबत राहतील आणि ह्या सेवेमध्ये त्यांचाही खारीचा वाटा ते लावतील अशी अपेक्षा व्यक्त करू. आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने मारुतीरायासमोर एकच प्रार्थना करते की या तालुक्याची सेवा करण्याची ताकद, शक्ती, बुद्धी ही मला देव आणि अशीच सेवा माझ्या हातून या मतदारसंघाची घडो. कुणाचंही मन दुखवणार नाही, कुणाचंही चुकीचं काम होणार नाही, एवढी सद्बुद्धी परमेश्वरा मला प्रदान करावी. आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील जनतेचं घर आणि जीवन हे सुख समृद्धी, भरभराट, आनंद आणि आरोग्याने भरून देव हीच ईश्वराच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी करते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद. आज बापूंचं म्हणणं होतं की लोकार्पण इथे करावं, पण माझं असं म्हणणं आहे परत माझ्या ह्याच माय माऊले येतील, आपण जलजीवन मिशनचं काम पूर्ण करून घेऊ आणि त्यावेळेस जलजीवन मिशन आणि या रस्त्याचं लोकार्पण आपण एकाच वेळी करू आणि परत एकदा त्यानिमित्ताने आपल्या सर्वांची भेटगाठ होईल, आपल्या सर्वांचे आशीर्वाद परत एकदा घेण्यासाठी येईल. तर मला जे काय आहे आज सेवेमध्ये रस्ता आपल्याकडे मंजूरच आहे, सॉरी सेवेमध्ये आता रुजूच आहे, परंतु त्याचं एक लोकार्पण जे आपल्याला करायचं आहे ते आपण परत एकदा कार्यक्रमाच्या निमित्ताने करू. आणि माझी विनंती राहील या सर्व माझ्या सर्व माता आजी सगळ्या दिसत आहेत तुमच्या, मी सगळा मतदारसंघ तसा भाऊजाई म्हणूनच मानते, कारण सगळे भाऊ म्हटल्यावर इकडे भाऊजाईच, त्याच्यामुळे आमच्या सगळ्या वहिनी त्या कार्यक्रमाला जरूर उपस्थित राहतील. असं परत एकदा इथेच आपण कार्यक्रम आयोजित करू आणि तेव्हा आपण दोन्ही योजनांचं, रस्त्याचं आणि योजनाचं आपण लोकार्पण करू.
पंढरपूरचा वारकरी आणि संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समितीचा एक सदस्य आहे. माझ्या गावच्या खऱ्या अर्थानं लोटांगण घालावं तितकं थोडं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय का सप्ते बंद होतात, 2-5 वर्ष असतात, नंतर बंद होतात. परंतु आज कंटिन्यू 15 वर्ष या माझ्या जुन्या जाणकार नवीन तरुण पिढीमुळं आज हा सप्ताह 15व्या वर्षाला पदार्पण झालेला आहे आणि 16व्या वर्षात आगमन होतं आहे. म्हणून मी सर्वांना, गावकऱ्यांना आणि मीडियाला सुद्धा धन्यवाद देईल. या ठिकाणी हा सप्ताह कमिटी म्हणजे खास करून करण्यासाठी आमचे शिवरामदादा भावले असतील, आमचे आजोबा मुकुंदराव चव्हाण असतील, भैरू मेढे असतील, भास्कर भावले असतील, माधव डाळे असतील, देवराम भावले असतील, रामदास निकम असेल, सुरेश दिवे असेल, कृष्णा खेटरे असतील आणि आमचे कीर्तनकार खऱ्या अर्थानं ज्यांनी आज मंत्रमुग्ध केलं सर्वांना, ते आमचे परमस्नेही मित्र हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज गत्तीर मुंडेगाव आणि या कार्यक्रमाची संपूर्ण मंदिराची जी शोभा केली ते आदरणीय आमचे चुलते दीक्षाराम पाटील चव्हाण आणि बालाजी चॅनलचे आमच्या सातत्याने 2022, 2025 आत्तापर्यंत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हे वासाळी दाखवण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय रोशनजी करपे साहेब आणि खरोखर दुधात साखर म्हणावं की काय आमच्या भागवताचार्य आदरणीय अर्चनाताई आहेर. 7 दिवस तोही पण कार्यक्रम अत्यंत आनंदानं पार पडला. या ठिकाणी एवढंच मला सांगावं असं, जिथं भजन कीर्तन केलं म्हणजे विषय संपले असं नाही. मग अंधश्रद्धा असेल, दारू पिणाऱ्यांचे प्रमाण जास्त असतील, शाळेत मुलं न जाणारे असतील, अशा सर्व गोष्टीचा या ठिकाणी विचार केला जातो. आणि ज्यावेळेस हे भगवंताचं माध्यम असतं त्यावेळेस कुठलंही वाईट कृत्य करण्यासाठी माणूस धजावत नाही. तो कुठंतरी अंतर्ज्ञानी तो दुःखी होतो का मी जर काही गोष्टी केल्या तर निश्चित परमेश्वर मला शिक्षा देईल. अशा पद्धतीनं आज या खेड्यात, पाड्यात, वाड्यामध्ये हा सगळं नामगजर चाललेला आहे आणि नामगजरामुळेच पाणी, पाऊस, ऊन, वारा जो काही सगळं सुखदुःख आपल्याला बघायला मिळतं हे केवळ केवळ आणि केवळ संतांच्या भूमीमुळं. या ठिकाणी मी मीडियाचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आमच्या नाशिक तालुका आणि नाशिक जिल्हा त्र्यंबकमधले बरेचसे मीडिया या ठिकाणी माझ्या शब्दाला हाकेला मारून या ठिकाणी आले. पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीनं, वासाळी गावच्या वतीनं या ठिकाणी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी आमच्या मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहेत, त्यांनी पाण्याचा प्रश्न असेल, येणारा रस्ता बघितला असेल तुम्ही, त्याचा तो सर्वपणे त्यांनी सॉल्व केलेला आहे. आणि गावापासून पुढील जो रस्ता आहे तो आदरणीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतून दिलेला आहे. त्यानंतर आमच्यासाठी टाळ, मृदुंग, विणा हे सर्व काही दिलं आहे, ते सर्व आमच्या खासदार गोडसेंनी दिले. आणि आपले जे नवीन वाजेसाहेब आहेत गोडसे, आपलं वाजेसाहेब खासदार, त्यांच्याकडनं आता लगेच सभामंडप या ठिकाणी येतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून खऱ्या अर्थानं जे कृषी खातं आहे त्या खात्याचे अधिकारी माझ्या पाठीमागे फाफाडे, त्यांनी सुद्धा या गावाला नवीन संजीवनी दिली. या गावचा सातत्याने भगवंत जय जयकार करो, धनधान्य, पाणी, पाऊस आणि इतकंच नव्हे लक्ष्मी सदैव प्राप्त हो. आमच्या इथं कंपन्या आलेल्या आहे, तिथं विक्रम शेठ मते या सर्वांनी सांगितलं की बापू मुलांना 25,000 रुपये आणि जेवण अशा पद्धती, परंतु आपले मुलं काय करतात, तिथं गेल्यावर गोंधळ करतात. खऱ्या अर्थानं गोंधळ केला नाही पाहिजे. आपल्या पोटा पाण्याचं जे साधन आहे ते साध्य केलं असं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितले, आधी तुझा पोटोबा कर नंतर विठोबा कर. छत्रपती शिवरायांनी सुद्धा
चला वाडेकरी, चला पटापट.
संभाजी महाराजांनी राजा जिजाऊ मातेने सुद्धा खऱ्या अर्थानं खूप मोठा त्याग या संत.
इकडं शेवटच्या पंक्तीला काही आलेलं नाहीये. वाडेकरी.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.